नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर असं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत ariworkचा हा ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर करते. म्हणजे अस्तर वगैरे कसं जोडायचं, कारण की मेन काम ariworkचं फक्त अस्तर जोडणं, स्लीव्ज पलटी करणं, गळा पलटी करणं हेच असतं. तोच आपण इथं शेअर करते. खूप जास्त हेवी ariworkवाला blouse होता हा. म्हणजे याला खालच्या साईडला पण पाहू शकता तुम्ही, अशी कटवर्कमध्ये बॉर्डर होती, ती आपल्याला पलटी करायची होती. प्लस त्याला लटकन होते. म्हणजे इतकं जास्त प्रमाणाच्या बाहेर डोकं खाल्लं नाही या ब्लाऊजने माझं. आणि तेच मला काय काय प्रॉब्लेम्स आले हे सगळे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की चांगलं तर कोणी पण सांगेल, पण मला आलेले प्रॉब्लेम्स पण मी तुम्हाला सांगते. त्यामुळेच तुम्ही माझे व्हिडिओ पाहतात, कारण की जे असतं ते आपलं खरं असतं, चोरून लपून काहीच नसतं, हे सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळं जे काही प्रॉब्लेम्स आले हे सगळे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी सगळ्याच्या आधी आपण स्लीव्ज इथं पलटी करणार आहोत. तर त्यासाठी पहा, सगळ्याच्या आधी तुम्हाला मशीनला सिंगल फूट लावून घ्यायचं आहे. कारण की मी काय करते, मी माझी स्टेप बाय स्टेप सांगते मी कशा प्रकारे blouse शिवते. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला मशीनचं डबल फूट काढून ठेवायचे, सिंगल फूट लावून द्यायचे. इथं पहा तुम्हाला लावलेलं दिसत असेल. त्यानंतर तुम्हाला स्लीवचं सेंटर काढून घ्यायचे आणि म्हणजे अस्तरवर बाही कटिंग करतो, त्या बाहीचं सेंटर काढलं मी. खालच्या साईडला एक नॉच दिला होता, वरच्या साईडला ते मी कटिंगमध्येच केलं होतं. त्यानंतर मग आपण स्लीवच्या डिझाईनचा सेंटर काढला. डिझाईन दोन्ही पण जॉईन धरायचे आणि डिझाईनचा सेंटर कुठं निघतोय त्या सेंटरवरती अस्तरचा सेंटर ठेवायचा, जेणेकरून बरोबर आपली जी डिझाईन आहे ती बरोबर शोल्डरच्या मधोमध येते, म्हणजे बरोबर. आणि जोडताना देखील बरोबर सेंटर हा शोल्डरच्या वरतीच आला पाहिजे, जेणेकरून डिझाईन ही एकदम फेस टू फेस दंडावरती समोरासमोर येते, म्हणजे अशी साईडला जात नाही त्यासाठी. त्यानंतर इथं काय केलं मी, लटकन जे आहेत ना तर ते वरच्या बाजूला टाकले, इथं तुम्हाला दिसत पण असेल. आणि एकदम हळूहळू हळूहळू जशी डिझाईन आहे ना तसा तसा आकार इथं फिरवत गेले. तुम्हाला इथं दिसायला जरी थोड्या वेळात झालेलं दिसत असेल तरी पण हा व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे. आणि व्हिडिओ फास्ट करून पण म्हणजे इतका वेळ लागलेला आहे मला की त्याचं काही प्रमाण नाही आहे आणि इतका त्रास दिला आहे ह्या ब्लाऊजने की बास. कारण की नॉर्मलीमध्ये लटकन्स वगैरे असले ना तरी पण एवढा काही प्रॉब्लेम येत नाही, कारण की बॉर्डर सरळ असते आणि सरळ जरी अशी जरी बॉर्डर असेल ना तरी पण काहीच प्रॉब्लेम होत नाही. पण यांनी वर्क करताना काय प्रॉब्लेम केला होता की यांनी चेन स्टिच ज्या असतात ना, तर तुम्ही अशी डिझाईन ज्यावेळेस बनवता ना त्यावेळेस तुम्ही साधारणतः 3 तरी चेन स्टिच द्यायला पाहिजेत, म्हणजे 2-3 तरी द्यायला पाहिजेत. यांनी एकच चेन स्टिच दिली आणि ती चेन स्टिच देताना पण ती पूर्ण शुगर बीटच्या खाली नेऊन घातली, म्हणजे आपल्याला ऑप्शन नव्हता, मग एकदम मण्यांना चिटकून जी आहे ना तर ती शिलाई करावं लागत होती, त्यामुळं मग खूप जास्त त्रास होत होता. अन्यथा तुम्ही आणि मग ते मण्यांची पण लाईन जी आहे ना तर ती एवढी छान अशी फिनिशिंगमध्ये दिसत नाही. तर हे सगळे प्रॉब्लेम्स येतात, त्यामुळे तुम्ही चेन स्टिच देताना त्यावेळी शक्यतो तरी 2 किंवा 3 नक्कीच देत जा. तर चला असो, त्यांच्या घरातल्या वर्क करणाऱ्या होत्या, त्यामुळं मग मी काही बोलले नाही जास्त. आणि त्यानंतर इथं पहा, आणि त्यात ही साडी जी आहे ना ही सिल्कची होती, तिच्यावरती मशीनचा दाब आहे ना तो पण पुढं सरकत नव्हता. आणि त्यात सिंगल फूट ज्यावेळेस आपण लावतो ना त्यावेळेस तर अजूनच जास्त प्रॉब्लेम येतो, त्यावेळेस अजूनच सरकत नाही. त्यानंतर इथं देखील पहा, मी एकदम म्हणजे त्यांनी काठावर वर्क घेतलं होतं आणि वर्क घेऊन पण तिथं मार्किंग करायला मी मग खडूनी मार्किंग केली सेंटरची. आणि पहा इथं अस्तरच्या बाहीचा सेंटर आणि तो सेंटर असा जुळून घेतला आणि पाहिलं कुठपर्यंत येते. तर असं केल्याने काय होतं, <coughs> डिझाईन जी आहे ना तर ती एकदम फेस टू फेस सेंटरवरती येते, म्हणजे इकडं तिकडं जात नाही, जेणेकरून फिटिंगला पण तो blouse घातल्यानंतर छान दिसतो आणि फिटिंग एकदम गोलाकार येते. म्हणजे डिझाईन जी आहे ना तर ती बरोबर गोल येते, एका साईडला कमी जास्त होत नाही. त्यामुळे तुम्ही देखील असं करत जा. त्यानंतर इथं पहा लटकन जे आहेत ना तर ते मी अशा वरच्या साईडला बरोबर मध्ये इकडं वरती घेत होते आणि त्यानंतर मग अशी फिरवून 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 शिलाई देत होते. तर म्हणजे इथं इतकं ह्या ब्लाऊजने डोकं खाल्लं होतं ना माझं की बास, काही त्याचं म्हणजे प्रमाणच नाही आहे. आणि त्यात मी ह्या कस्टमरला 450 रुपये शिलाई सांगितली होती, कारण की हे सगळं पाहताय तुम्ही वर्क पण किती आहे, हे लटकन्स आहेत, परत ही पूर्ण डिझाईन मला फिरवून बनवायची होती, स्लीवची पण तशीच होती, परत पाठीमागचा गळा पुढचा गळा हे सगळं असं होतं. आणि परत लटकन होते याला पाठीला बनवलेले त्यांनी, ते पण हाताने शिवायचे होते. आणि 450 रुपये सांगितले तर कस्टमर म्हणलं की आमचं हे झालं आहे, खूप खर्च झाला आहे आणि तुम्ही पण आता एवढे सांगताय. तर आता कस्टमरला म्हणजे इतकं पण आपण नाही बोलू शकत त्यांना, पण मला फक्त एकच सांगायचं आहे की तुम्हाला बाकीकडं खर्च करताना काही नाही वाटत, पण आमच्यापाशी आलं की शिलाई द्यायला खूप तुम्हाला कानकून होते. आणि वरून सांगतात काय की तुम्ही blouse 4 दिवस शिवा पण चांगला शिवा. म्हणजे सांगताना त्यांनी मला काय सांगितलं आहे, 400 रुपये शिलाई घेतली मी त्यांच्याकडून आणि तुम्ही हा blouse माझा 4 दिवस शिवा. आता 4 दिवस हा blouse शिवायला परवडणार आहे का बाई मला? पण चला असं तो भाग हसण्यावारी घेऊन जाऊ आपण, कारण की प्रत्येकालाच वाटतं आपलं छान झालं पाहिजे आणि छान दिसायला पाहिजे. त्यानंतर इथं बॅकचा पार्ट घेतला. बॅक पार्ट मी गळा अस्तरवरचा कटिंग करत नाही, कारण कधी कधी काय होतं वर्क खालीवर असतं, त्यामुळं मग थोडंफार इकडं तिकडं होतं, त्यामुळं शक्यतो कट करत नाही. अशा प्रकारे मार्किंग करून घेते. आणि त्यानंतर इथं पहा याचं देखील मी सेंटर काढून ठेवलं, बरोबर एकावर एक डिझाईन ठेवायची आणि असं मार्किंग करून घ्यायची सेंटरची. आणि अस्तरचं तर सेंटरवरती देखील मार्किंग केलेली मी. तर त्यानंतर पहा इथं यांनी गळा करताना पण खूप मोठी चूक केली होती. त्यांना मी गळा आखून दिला होता, blouse त्यांनी माझ्याकडूनच आखून नेला होता, पण गळा करताना त्यांना मी ते गोल अर्ध सर्कल आहेत ना, त्यांना मी म्हटलं तुम्ही डिझाईन बनवायच्या वेळेस रिंगला कापड लावलं ना त्यावेळेस तुम्ही ते बनवून घ्या, कारण की रिंगला कापड लावल्यानंतर कापड टाईट होतं आणि त्यावेळेस ते छान आकार बसेल त्याला. असा आपण खाली आकार दिला तर तो रिंगला लावल्यानंतर वाकडा तिकडा होतो. तर त्या म्हटल्या चालेल. आणि त्यांनी काय केलं की जो गळा आखून दिला होता ना त्याच्या आतून ते सर्कल घेतले, त्यामुळं खूप जास्त गळा बारीक झाला होता, कारण की मार्जिनच्या बाहेरून ते सर्कल यायला पाहिजे होते, तर ते त्यांनी आतून फिरवले. म्हणजे पूर्ण गळ्याचं मार्जिन, म्हणजे गळा अक्षरशः साधारणतः आपण 2 इंच रुंदी ठेवतो, म्हणजे तो ओपन केल्यानंतर 4 इंच होतो, पण यांनी त्याच्यापेक्षा पण म्हणजे खूपच कमी ठेवलं होतं. आणि मी यांना 2.5 इंचाचा गळा आखून दिला होता, म्हणजे इतकं कमी राहिलं होतं ना, त्यात तुम्हाला अंतर पण दिसत असेल. मग मी त्यांना नंतर मग शिवायला blouse आल्यानंतर त्यांना सजेशन दिलं की आता आपण काय करूया, ही मागची पट्टी जी असते ना तर खाली येणारी, तर ती कमी करूया, जेणेकरून तुमचा गळा मोठा होईल, नाहीतर मग गळा खूपच छोटा होईल आणि मग तो घातल्यानंतर त्याचा लुक येणार नाही आहे. त्यामुळं मग मी त्यांना सजेशन दिलं होतं की खालची पट्टी आपण थोडी कमी करूया, म्हणजे जेणेकरून वरचा गळा जरी नाही जास्त ब्रॉड झाला, म्हणजे नाही जर असा रुंद झाला तरी पण तो खोलगट होईल, त्यामुळे छान दिसेल. आणि ते तसं झालं पण, खूप छान blouse झाला. फक्त शोल्डरला वरती थोडं वर्क कमी पडलं, त्यात त्यांची चूक होती, ती माझी नव्हती. पण काय करणार, कारण की जास्त गळावरती घेतला असता तर ती एकदम तरुण मुलगी आहे, तिला ते छान दिसलं नसतं, त्यामुळं मग अशी ॲडजस्टमेंट केली होती. तर त्या म्हटल्या चालेल, वरती शोल्डरला नाही वर्क आलं तरी पण चालेल. आता इथं पहा तुम्ही, मी ज्यावेळेस हे करते ना, ब्लाऊजला टिपा मारते ना, तर त्यावेळेस काय होतं, मी इथं 3-4 पिना लावून घेतलेल्या आहेत, म्हणजे 3-4 टाचण्या इथं मी लावून घेतलेल्या आहेत अस्तरला आणि मेन फॅब्रिकला. आणि त्यानंतर कापड म्हणजे मशीन फिरवतीये, जसं की आपण एखाद्या ब्लाऊजला डिझाईन वगैरे करतो ना, सेम त्याच प्रकारे तुम्हाला इथं अर्ध सर्कलमध्ये फिरवत जायची मशीन. आणि इथं हाताने मी चेक करते, इथं तुम्हाला दिसत असेल माझं एक बोट जे आहे ना तर ते बरोबर सुईच्या त्या फूटच्या समोरच आहे. त्या हातानं मी बरोबर बोटानं खाली चेक करते की कुठं मणी आहे, कुठं लाईन आहे. आणि ज्यावेळेस आपला दाब तिथं टेकलेला असतो ना, त्यावेळेस आपला अंदाज पण येतो की कुठं मणी आहे, काय आहे, आणि हे सगळं अंदाजे करायचं असतं. तर अशा प्रकारे मी पूर्ण गळ्याला हे करून घेतलेलं आहे. आणि ariwork करताना सुया तर खुडतातच, माझ्यात नाही खुडत शक्यतो, पण याला एक खुडली आहे, कारण की याला खूप झिगझॅग झिगझॅग आकार होता आणि ती पण कधी खुडली, फिटिंगच्या वेळेस खुडली, आत्ता नाही खुडली, ती पण माझ्या चुकीमुळं खुडली. नाही तर आरीवर्कच्या ब्लाऊजला माझ्या सुया नाही खुडत शक्यतो, कारण आता प्रॅक्टिस झाली आहे तितकी शिवायची पण. त्यानंतर हे मधलं जे कापड होतं ते व्यवस्थित असं कट करायचं, कारण की त्याच्यामध्ये आपले लटकन बनवणार आहोत आपण, त्यामुळं तिथं पण कुठं कट गेला नाही पाहिजे. इथं पण पहा तुम्ही, आता जे बरोबर आपण हे केलं होतं ना, तिथं बरोबर असे नॉचेस देऊन घ्यायचे, जेणेकरून तो भाग व्यवस्थित असा पलटी झाला पाहिजे. जिथं जिथं आपण टीप अशी वाकडी नेली होती ना, तिथं एकदम कट टू कट जिथपर्यंत टीप आहे तिथपर्यंत हा कट द्यायचा, जेणेकरून तो जो अर्ध सर्कल आहे ना, तर ते व्यवस्थित छान असं पलटी होतं. त्यानंतर गळा इथं पलटी करून घेतला मी, पहा आता याचा लुक तुम्हाला आत्ता दिसेल. त्यानंतर हे बोटाने बरोबर याच्यामध्ये असा हात घालायचा आणि हे सगळे जे सर्कल आहेत ना, हे बाहेर काढून घ्यायचे.
व्हिडिओ खूप मोठा होता त्यामुळे थोडं थोडं दाखवते, इथंच फक्त स्किप केले, बाकीकडं काही नाही केलेलं. त्यानंतर हे पण आहे असं ठेवून द्यायचं, कारण की आपण ज्यावेळेस आता सिंगल फूट आहे ना त्यामुळे मी फक्त इथं जोडून घेते गळे, आणि ज्यावेळेस डबल फूट लावेल ना त्यावेळेस मग मी त्याच्यावरती शिलाई देईल, तर ते पण मी दाखवते तुम्हाला. तर त्याच्या आधी इथं आपला आता समोरचा गळा इथं जोडून घ्यायचा आहे. समोरचा गळा देखील म्हणजे असा याच्यातच होता, बरोबर असा अर्ध सर्कल सर्कल होतं. पण इथे काय झालं होतं ना, गळा त्यांनी खूप छोटा केला होता. तर काय केलं काय माहिती, पण मी त्यांना आखून देताना बरोबर मोठा गळा आखून दिला होता. तिथं दिसत पण होतं म्हणजे थोडं थोडं मार्किंग की आखून दिलेलं, पण आता त्यांनी खूपच छोटा केला, म्हणजे इतकं इतकंसाच गळा केला होता. तर त्यात मला हा गळा बसवायचा होता, तर त्यासाठी मग काहीशी ॲडजस्टमेंट म्हणून मग मी त्या पाकळ्या न करता अशी गोलाकार इथं टीप घेतली. पण तरी पण ते छान दिसत होतं, एकदम अशा पाकळ्या पाकळ्या दिसत होत्या, म्हणजे असा गळ्याचा जो आकार आपण पाठीमागे घेतलाय तो दिसत होता, थोडा कमी दिसत होता पण दिसतोय छान. तर त्यानंतर आता इथं लगेच फूट चेंज करून घेते मी, जेणेकरून आता आपल्याला याच्यावरती मण्यांच्या वरती शिलाई द्यायची आहे, त्यासाठी मी इथं डबल फूट वापरते. आता याच्यात ज्याची त्याची प्रोसेस वेगळी असणार आहे, कोणी सिंगल फूटनी शिलाई देत असेल, कोणी डबल फूटनी देत असेल, कोणी फूट काढून ठेवून देत असेल, हे ज्याचं त्याचं ज्याच्या त्याच्या याच्यावरती राहतं. म्हणजे जो म्हणजे कोणकोणत्या टेक्निकनं blouse शिवतो, कोणकोणत्या टेक्निकनं शिवतो, आणि त्यात प्लस सगळ्यांचे अनुभव हे वेगवेगळे असतात, शिवण्याची पद्धत ही वेगळी असते. तर मी काय करते, ज्यावेळेस मी मण्यांवर सुई चालते ना <coughs> त्यावेळेस मी माझं सांगते तुम्हाला, ज्यावेळेस मण्यांवरती सुई चालते त्यावेळेस माझी जॅक F5 ही हाय स्पीडची मशीन आहे. तुमची जर डबल सेटलची मशीन असेल ना तिला देखील हा म्हणजे ऑप्शन असतो पहा, खाली मांडीला आपल्या पायापाशी जे आहे ना तर तिथं तुम्हाला जे फूट आहे ना तर ते उचलायचं आणि खाली टेकवायचं, यासाठी एक ऑप्शन देतात की ते त्याला मांडी म्हणजे गुडघा जर टच केला की ते थोडं साईडला जातं आणि फूट उचललं जातं. तर मी इथं तेच करते, थोडंसं पायानं त्याला टच करायचं आणि ते फूट थोडं वरती उचलून धरायचं, म्हणजे जेणेकरून मणी फुटत पण नाहीत आणि मण्यांवरून व्यवस्थित आपली शिलाई जी आहे ना तर ती चालू राहते. त्यासाठी मी काय करते, इथं फूट थोडंसं पायाने उचलून धरलेलं आहे आणि त्यानंतर ह्या मशीनला आहे ना माझ्या एक ऑप्शन आहे, तिथं पहा मी हातानं इथं प्रेस करते बटन, तुम्हाला दिसत पण असेल की पाय न चालवता मी तिथे एक ऑप्शन आहे, त्याने ना थोडीशी स्लो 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 शिलाई चलत राहते. तसं तर मी पायावरतीच करत असते. मला गोल जर गळा असेल ना तर माझी बरोबर परफेक्ट अशी पटापटा शिलाई मारली जाते. पण इथं तुम्हाला पूर्ण त्या पाकळ्यांमध्ये आपल्याला मशीन फिरवत फिरवत शिलाई घ्यायची होती, त्यामुळं मग म्हटलं रिक्स नको. आणि सुई खुडल्यानंतर ती आपल्या अंगावर येते का डोळ्यात जाते हे पण एक खूप मोठं टेन्शन असतं, त्यामुळं मग मी खूप जास्त रिक्स घेत नव्हते. त्यामुळं मग मी तिथं हाताने दाबलं आणि तसं तसंच बरोबर जे आहे ना तर ते फिरवत होते. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे तर ही फुल शेटलची म्हणजे ही काय म्हणते हाय स्पीड मशीन नाही आहे, त्यावेळेस आम्ही काय ऑप्शन करायचा, तर ज्याच्याकडे हाय स्पीड मशीन नाही आहे ना त्यांनी काय करायचं. आता माझ्याकडे पण हाय स्पीड मशीन नव्हती त्यावेळेस मी पण आरीवर्कचे blouse शिवत होते, पण त्यावेळेस मग अजून एक ऑप्शन असतो आपल्याला की आपण हातानं चाक फिरवायचं. आणि असं काही नाही की हातानं चाक पण जे साधी मशीन असते ना तिचं हातानं चाक पण गरागरा फिरतं, कारण की मी केलेलं आहे तिच्यावरती पण काम. हातानं चाक फक्त पटापटापटा फिरवत राहायचं आणि जसं हा चाक फिरेल ना तसं शिलाई पडत चालते. तर असं केल्याने काय होतं की हातानं ज्यावेळेस चाक फिरवतो ना आपण त्यावेळेस सुई ही तितक्या स्पीडनं खालीवर जात नाही, सुई ही थोड्या कमी स्पीडनं खालीवर जाते आणि कमी स्पीडनं सुई खालीवर गेल्यामुळं सुया खुडत नाहीत आणि जरी म्हणजे नाही का थोडी सुई जागा करून खाली जाते, म्हणजे एकदम दणकन अशी मण्यावर नाही जात, तर ती थोडी जागा करत म्हणजे दोन्ही मण्यांच्यामध्ये थोडी जागा करून मग नंतर ती खाली जाते. त्यामुळं हातानं चाक फिरवत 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 तुम्हाला ह्या सगळ्या शिलाया द्यायच्या आहेत. तर मी पण याआधी हातानं चाक फिरवत फिरवतच केलेले आहेत, खूप गोष्टी केल्या, कारण की माझ्याकडे फुल सेटलची सुद्धा मशीन नव्हती. ही मशीन घ्यायच्या आधी माझ्याकडे हाफ सेटलची मशीन होती, तिच्यावरती म्हणजे ते दाब पण हातानं उचलावा लागायचा आणि चाक पण फिरवावं लागायचं, म्हणजे हे असे blouse शिवताना. तर तिच्यावरती पण मी काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं नका म्हणू की तुमच्या मशीनला आहे बा तिथं बटन, आमचीला नाही, आम्ही काय करायचं. तर तुम्ही त्यावेळेस ते चाक फिरवून पण blouse शिवू शकता, कारण आपल्याला लिमिटेड शिलाई घ्यायच्या असतात गळ्याच्या बॉर्डरला आणि स्लीवच्या बॉर्डरला एवढंच का जे काय काम आहे ना तर ती मण्यांवरती टीप चालवायची असते आपल्या, त्यावेळेस तुम्ही तसं करायचं. तर त्यानंतर हे एक्स्ट्राचं जे अस्तर होतं हे कटिंग करायचं आणि त्यानंतर मी इथं काय करते, वर्कचं blouse जेव्हा आपण शिवते ना त्यावेळेस मी खालची बॉर्डर पण लगेच अटॅच करून घेत असते. म्हणजे नॉर्मलीमध्ये आपण अस्तरच्या ब्लाऊजला कसं पटकन अटॅच करतो आणि लगेच हे करतो. तर इथं म्हणताल तुम्ही काय उसवताय, तर मी इथं उसवत होते की माझ्याकडून जे वरचं एक्स्ट्राचं कापड होतं ना शोल्डरपाशी जे एक्स्ट्राचं कटिंग करायचं होतं तर ते जे कापड आहे ना तर तेच शिलाईमध्ये दुमडलं गेलं होतं. त्यामुळं मग मी ते एक्स्ट्राचं उसवून घेतलं आणि परत तिथं शिलाई मारून एक्स्ट्राचं कापड जे आहे ना तर ते कटिंग करून घेतलेलं होतं. इथं तुम्हाला दिसत असेल हा आपला बॅकचा पार्ट तयार झाला आहे. बॅकचा पार्ट तयार झाला आहे, पण आता याला टक्स मारायचे. टक्स मारताना विषय असा होता की त्याच्यामध्ये बरोबर ह्या दोन बुट्ट्या येत होत्या. मी मस्त हुकवायचा प्रयत्न केला पण त्या खूप मोठाल्या होत्या, त्यामुळं मग त्या नव्हत्या हुकत, कारण की त्याला काढल्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळं मग मी इथं काय केलं, जे आपलं कट म्हणजे काय बोलतात टीप उसवायचं असतं, आता याला काय म्हणतात हे माझ्या लक्षात नाही आहे बरं का, नाव तोंडापुढं आहे पण आत्ता लक्षात येत नाही आहे, त्यामुळे तुम्ही समजून जाऊ शकता. हे प्रत्येक टेलरकडं असतं आणि ज्यांच्याकडे नाही आहे ना ते शॉपमध्ये जाऊन शिलाई उसवायचं द्या असं म्हटले तरी पण देतील. तर मी इथं काय केलं, फक्त त्याला असं बरोबर घातलं म्हणजे नाही का असं फक्त मण्यांच्यामध्ये घातलं आणि धागे तोडून मणी उपसून घेतले. जास्त काही ओढताड करायची नाही, कारण की ariwork करताना पूर्ण धागे हे एकात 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 एक गुंतलेले असतात, त्यामुळं मग एक जर ओढला गेला तर बाकीचे पण वर्क निघण्याची शक्यता असते. त्यामुळं तो धागा तिथंच कट करायचा आणि तिथंच तेवढे मणी काढून आपण शिलाई मारून द्यायची, जेणेकरून बाकीच्या मण्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. तर मी देखील असंच केले. पहा इथं आपले टक्स देखील मारून झालेत, कारण टक्स मारल्याशिवाय तर blouse फिटिंगमध्ये बसणार नाही, त्यामुळे टक्स देखील मारून झाले. आता त्यानंतर विषय होता स्लीव्हचा. तर स्लीव्हजला देखील पहा इथं व्यवस्थित असं लटकन वगैरे असे खाली वगैरे करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित स्लीव्ज ठेवून घ्यायची, एक प्रकारे कुठेही घुडी पडणार नाही काय नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर आता इथं स्लीव्जवरती ज्यावेळेस मला वर्क मशीन चालवायची होती ना, त्यावरती स्लीव्जवरती खूप जास्त खालच्या कडीला आहे ना लटकन वगैरे हेवी होतं, त्यामुळे मग मी हे केलं की वरच्या साईडला आधी एक शिलाई देऊन घेते आणि त्यानंतर मग हळूहळू खालच्या साईडला एक शिलाई दिली मी. पण जर नॉर्मलीमध्ये blouse सरळ असेल ना तर एकच शिलाई देऊ शकता मण्यांच्यामध्ये, किंवा मग ऑप्शनमध्ये तुम्हाला वरती कुठे जर जागा असेल ना तर अशी एक शिलाई देऊ शकता. तर मी इथे एकच देणार होते, पण विषय काय झाला, त्याला अशी झिगझॅगची म्हणजे अशी बॉर्डर होती ना, तर ती बॉर्डर जी आहे ना तर ती व्यवस्थित अशी म्हणजे पलटली नसती किंवा ती दिसली नसती, त्यामुळं मग त्याच्यावरती एक दाब शिलाई देणं गरजेचं होतं. तर त्यामुळं मग मी इथं परत एक शिलाई द्यायचा हे केला. आणि ही शिलाई देताना पण पहा गुडघ्यानं थोडंसं खालच्या साईडला जे असतं ना फूट उचलायचं, तर ते थोडंसं उचलून धरलं होतं, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरून ते व्यवस्थित सरकावं. आणि त्यानंतर मशीन पायाचा वापर करून न चालवता इथं जे हाय स्पीडच्या मशीनला एक बटन येतं आहे की त्यानं बरोबर एक एक शिलाई पडत चालते, तर तिनं मी दाब देऊन बरोबर असं हे करत होते ना. आता इथं पहा मी मशीन पायाने घेतलेली आहे, कारण की माझे दोन्ही पण हात याला आहेत. इथं आता मी फास्टमध्ये हे करते, तर अशा प्रकारे. आणि इथं मी हे अस्तर जोडून घेतलं आहे. इथं थोडेसे मनीमध्ये आले होते ते मी नंतर काढून घेते, ते पण दाखवते तुम्हाला की कसे काढले इथले मनी देखील. तर ही एक स्लीव जी आहे ना ही आपली झालेली आहे. आता त्यानंतर ही दुसरी स्लीव्ज आहे, दुसरी स्लीव्ज देखील सेम त्याच प्रकारे तुम्हाला इथं करून घ्यायची. दुसऱ्या स्लीव्जला देखील इथं मी वरती एक टीप मारून घेतली, जेणेकरून फिनिशिंग छान यावी आणि कुठेही घोळ वगैरे पडू नये त्यासाठी. आणि नंतर परत एक खाली पण शिलाई मारली, तशी तर मी एकच मारत असते, पण इथं डिझाईन थोडीशी जास्त हे होती, त्यामुळं मग मी इथं दोन शिलाई मारलेल्या आहेत. तर त्यानंतर परत इथं आपण एक बरोबर याच्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर हे पहा त्याच्यावरती, आणि त्याच्यावरती शिलाई देताना पण पहा तुम्ही, मी बरोबर मशीनचं ते जे बटन आहे ना तर ते दाबून हळूहळू शिलाई देते, जेणेकरून व्यवस्थित अशी सुई वगैरे नको तुटायला. ह्या सगळ्या गोष्टींचं लक्ष देऊन करते मी. आणि त्यानंतर इथं मला मणी फोडायचे होते, पण हे मणी थोडे मोठाले होते, तर अशा प्रकारे पण फोडू शकता. आपली खलबत्त्यातली जी कुटणी असते ना ती घ्यायची आणि बरोबर मण्यांवरती हाणायची. पण हे मणी थोडे वेगळे होते वाटतं, त्या पुण्यावरून का कुठून तरी माल भरतात, तर ते मणी तुटत नव्हते, तुटल्या जात नव्हते, ते जागेवर असे दाबायचे आणि तुटतच नव्हते. त्यामुळे मग मी ते याने हाणायचं बंद केलं. आणि त्या कारण की खूप जास्त हाणलं तर कापड फाटतं, त्यामुळं मग हे उसवायचं आहे ना याने मला सोपं पडलं, कारण की उसवायच्या आणि फक्त जिथपर्यंत आपल्याला उसवायचं आहे ना तिथपर्यंत फक्त तिथाले मण्यांमध्ये एक असं कट टाकायचा आणि मणी उपसून घ्यायचे. आणि तुमच्याकडे उसवायचं नसेल ना तरी पण मी एक पर्याय सांगते तुम्हाला, तो जो धागा आहे ना तो थोडा वरती काढायचा सुईनं म्हणा कशाने म्हणा, आणि कात्रीनं त्याला कट द्यायचा आणि कट देऊन बरोबर ते मणी आहेत ना तर ते काढून घ्यायचे जेवढे हवे आहेत आपल्याला तेवढे. आणि जर मणी कुठे गळालेच तर आपल्या साध्या सुईनं परत तुम्ही त्याला पॅक पण करू शकता. तर सगळे पर्याय मी तुम्हाला सांगून ठेवते. आता इथं पहा, बरोबर स्लीव जी आहे ती अटॅच करून घेतली आहे. स्लीवच्या साईडनं बरोबर अर्धा अर्धा इंचाचं थोडं थोडं मार्किंग राहिलेलं आहे, जेणेकरून आपण ते शिलाईमध्ये ॲड करू शकतो. त्यानंतर हे सगळं जे आहे ना तर ते जोडून झालं, इथपर्यंतच आपलं काय ते काम असतं. त्यानंतर मग नॉर्मल जसा blouse आपण शिवतो सेम त्याचप्रमाणे हा blouse मी इथं शिवून घेतलेला आहे. तर तुम्हाला ही आणि हे लटकन हाताने शिवलेले आहेत, याचा व्हिडिओ काय जर करायला पॉसिबल झालं नाही तर तो जर पाहायचा असेल तर नंतर एखाद्या ब्लाऊजला लटकन आले तर ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि blouse कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. कुणाला ariwork करायचं असेल तरी पण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.